काळ्या बाजारात विक्रीसाठी जाणारा तांदूळ भोकरदन पोलिसांनी पकडला, 28 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त. आज दिनांक 12 ऑगस्ट 2024 वार सोमवार रोजी सकाळी 7 वाजता मिळालेल्या माहितीनुसार भोकरदन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पवन राजपूत व त्यांच्या पथकातील अरुण वाघ, विकास जाधव यांनी दिनांक 11 ऑगस्ट 2024 वार रविवार रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास रेशनचा तांदूळ काळ्या बाजारात विक्रीसाठी जाणार अशी गोपनीय माहिती मिळताच भोकरदन पोलीस गाढे बाल रुग्णालयाजवळील मोकळ्या जागेवर घटनास्थळी गेले असता त्या ठिकाणी टाटा कंपनीचा ट्रक, ज्याचा पासिंग क्रमांक MH 20 EG 1806 हा तांदूळाने गच्च भरलेल्या अवस्थेत आढळून आला. यावेळी चालक अतिक शेख रफिक शेख, राहणार रफिक कॉलनी या चालकाला विचारले असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. शेवटी याला विश्वासात घेऊन कसून चौकशी केल्यानंतर हा तांदूळ काळ्या बाजारात विक्रीसाठी घेऊन जात असून मजूर बेग आयुब बेग मिर्झा रफिक कॉलनी यांच्या मालकीचा आहे असे त्यांनी पोलिसांना सांगितले. यावेळी पोलिसांनी या ट्रकची झडती घेतली असता त्यामध्ये 50 किलो वजनाच्या 200 पोतड्या तांदळाने भरलेल्या आढळून आल्या असून त्याचे वजन 10 टन असून अंदाजे किंमत 3 लाख रुपये व एक ट्रक असा एकूण 28 लाख रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदरची कारवाई भोकरदन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पवन राजपूत व त्यांच्या पथकातील अरुण वाघ, विकास जाधव आदी कर्मचाऱ्यांनी केली आहे. पोलिसांनी केलेल्या या कारवाईबद्दल सर्वत्र पोलिसांचे कौतुक केले जात आहे.